मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव kokanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य स्टेट हायवे टच तुमच्यासाठी आज सुंदर अशी प्रॉपर्टी या ठिकाणी घेऊन आलो आहे. आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही kokanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे घर बसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, kokanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पूर्ण पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करून दिले जातील. तसेच व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येतील, म्हणजेच कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही याची काळजी या ठिकाणी घेतली जाईल. तर मित्रांनो, तुम्ही आमच्यासोबत विश्वासाचे या ठिकाणी पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य स्टेट हायवे टच तुमच्यासाठी हा प्लॉट घेऊन आलो आहे. लांजा ते दाभोळे या स्टेट हायवेला टच आजची आपली प्रॉपर्टी आहे. 6.5 एकरची आजची आपली प्रॉपर्टी आहे. आजचा आपला प्लॉट हा स्लाइसली उताराचा तसेच थोडासा वरचढ असणारा आजचा आपला प्लॉट आहे. मित्रांनो, रस्त्याच्या वरती थोडा भाग प्लॉटचा आहे, तसेच बहुतांश भाग हा रस्त्याच्या खालच्या बाजूला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही आंबा, काजू, बांबू अशा प्रकारची लागवड करून या ठिकाणी भरघोस असं उत्पन्न घेऊ शकता. तसेच या ठिकाणी तुम्ही छोटंसं तुमचं फार्म हाऊसही बांधू शकता. असा आजचा आपला प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही विहीर केल्यास, बोर केल्यास या ठिकाणी तुम्हाला पाणी हे उपलब्ध होणार आहे. तसेच बाजूला लाईट कनेक्शन उपलब्ध असल्यामुळे तुम्हाला या प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन घेण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. साधारणतः एखादा पोल या ठिकाणी लागू शकतो आपल्या प्लॉटमध्ये लाईट घेण्यासाठी. बाजूच्या प्लॉटमध्ये छोट्याशा त्या फार्म हाऊसच्या बाजूला या ठिकाणी लाईट कनेक्शन हे उपलब्ध आहे. आजचा आपला प्लॉट तुम्ही पाहिलात तर स्टेट हायवे टच असल्यामुळे तुम्हाला ह्या प्लॉटचा वापर या ठिकाणी सुंदर असं फार्म हाऊस करण्यासाठी हमखास होऊ शकतो. स्लाइसली उताराचा भाग ह्या प्लॉटला या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून लांजा शहर फक्त 7 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच तुम्हाला आडवलीचे रेल्वे स्टेशन फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती आजच्या आपल्या प्लॉटपासून मिळणार आहे. म्हणजेच कनेक्टिव्हिटीही चांगली आहे. स्लाइसली खाली उतरता भाग तुम्हाला प्लॉटमध्ये हा मिळून जाणार आहे. म्हणजेच तुम्ही समोर पाहता हा थोडा उताराचा भाग या प्लॉटला या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे.
मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे 7 किलोमीटर या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच रत्नागिरी कोल्हापूर हायवे साधारणतः 10 ते 12 किलोमीटर या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच तुम्ही कोल्हापूरमधून येत असाल तर कोल्हापूरमधून आजचा आपला प्लॉट 100 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच तुम्ही पुण्यातून येत असाल तर पुण्यातून आजचा आपला प्लॉट 270 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी पुण्यातून येत असाल तर 6 तासाच्या आतमध्ये तुम्ही प्लॉटवर पोहोचू शकता. तसेच तुम्ही कोल्हापूरमधून येत असाल तर 2-2.5 तासाच्या अंतरावरती तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून या ठिकाणी मुंबई हे शहर साधारणतः 325 ते 350 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. मुख्य स्टेट हायवे टच तुम्हाला जर प्रॉपर्टी पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही या प्लॉटला भेट देऊ शकता. आजच्या आपल्या प्लॉटची किंमत मालकांनी या ठिकाणी प्रति एकर 7 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच थोडंफार पाठी पुढे करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देतील, तडजोड करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. तर स्टेट हायवे टच तुम्हाला असल्यास थोडा उताराचा भागाचा प्लॉट जर चालत असेल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही या ठिकाणी लागवड कोणत्याही प्रकारची करू शकता, म्हणजेच पूर्ण मातीचा या ठिकाणी प्लॉट तुम्हाला हा मिळणार आहे. यामध्ये कोणताही खडकाळ भाग नाही, पूर्ण लागवड योग्य असा आजचा आपला प्लॉट आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1चा हा प्लॉट आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारा आजचा आपला प्लॉट आहे. म्हणजेच तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण या ठिकाणी खरेदी करताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, असा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आजचा प्लॉटचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास ह्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपलं बुकिंग या ठिकाणी निश्चित करू शकता. तुम्हाला जर स्टेट हायवे टच अशी प्रॉपर्टी पाहिजे असेल ज्या ठिकाणी तुम्ही बांबू लागवड, आंबा लागवड, काजू लागवड ही करू शकता. थोडे नॉर्मल उताराचा प्लॉट असल्यामुळे तुम्हाला स्टेप बाय स्टेप ह्या प्लॉटचा वापर करावा लागेल. आणि मित्रांनो, प्लॉट पाहिला तर थोडासा उताराचा भाग आहे, एक 50 ते 70 फुटाचा खाली उताराचा भाग आहे. नंतर आपण खाली पाहिला तर पूर्ण मैदानच्या मैदान टेबल प्लॉट आहे, म्हणजेच रोडच्या बाजूचा थोडा भाग हा साधारणतः एक 100 फुटाचा असा लांबीचा भाग हा उताराचा आहे. नंतर खाली पुन्हा पूर्ण मैदान असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. म्हणजेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये पाहिला तर तुम्हाला 70% हा भाग लेवल भाग हा मिळेल. तसेच एक 30 ते 35% भाग हा तुम्हाला डोंगराळ भाग मिळेल. तर नक्की या प्लॉटला तुम्ही व्हिजिट देऊ शकता, असाच आपला प्लॉट आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी, तीही तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच kokanighar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.